साहेब, निलेश राणे असं म्हणतायत, बळीचा बकरा कोण वाटतो, एवढा मी दूधखोळा वाटतो का? अचानक हिंदुत्वाचं प्रेम कसं आलं, कुणी करायला सांगितलं? माझं काय होईल ते मला माहिती आहे, भिजलेला माणूस काय पावसात घाबरत.
नाही, नक्की आज त्यांना कदाचित मी जे बोलतोय ते कडू वाटत असेल, पण शेवटी आज नाही तर उद्या निश्चित पद्धतीने कळेल की शिवसेनेमध्ये ज्या पद्धतीने ते रवी चव्हाण साहेबांबद्दल बोलतायत, अजून कोणच नेता रवी चव्हाणजींबद्दल ते जे बोलतायत त्याचं समर्थन करत नाही, त्यांचं नाव पण घेत नाही. आणि म्हणून मी त्या दृष्टिकोनातून बोललो की त्यांचा बळीचा बकरा केला जातोय. त्यांनी त्याला कुठल्या हिशोबाने पाहावं, ती काय राजकीय टीका नव्हती. मी राजकीय टीका मुळीच केली नव्हती, राजकीय वक्तव्य पण ते नव्हतं. मी फक्त एक वस्तुस्थितीची जाणीव करून त्यांना करून द्यायला प्रयत्न केला, एवढाच होता. आणि राणेंचं कुटुंबाचं रक्त हे भगवा आहे हे निलेशजींना चांगल्या पद्धतीने माहिती आहे. म्हणून आम्हाला हिंदुत्व निश्चित पद्धतीने शिकवायला लागणार नाही, कारण राणे कुटुंबाचं रक्तच भगवा आहे.